नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदी केसरी बकासुरचा पैरा कोणासोबत आहे, हीच मी 100% आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या चॅनलवर मी नियमित बकासूरच्या पैरांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. आता बरेच दिवस झाले की बकासूरचा पैरांचा व्हिडिओ कोण जास्त कोण टाकत नाही, मलाही वेळ भेटत नाही. जसा मला वेळ मिळतो तसा मी बकासूरच्या पैरांचे व्हिडिओ टाकत असतो. तर मला बरेच जणांचे पर्सनल मेसेज आले आहे की दादा तू फेसनी व्हिडिओ बनवत जा. आजचं फेसचं व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की बरेच जण माझे जे व्ह्युअर आहेत, माझे जे फॅन आहेत, ते बरेच दिवसापासून बोलत होते की दादा तू फेसनी व्हिडिओ बनव, तुझा चेहरा बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक आठवण म्हणून सांगतो, जेव्हा मी चॅनल ओपन केला सप्टेंबर 2023ला हा चॅनल ओपन केला, तेव्हा मी असंच समोर बसून व्हिडिओ बनवत असो. सुरुवातीला मी टॉप नंदींच्या मुलाखती सांगत होतो, 8-8 9-9 मिनिटाच्या तेव्हा व्हिडिओ बनवत होतो, तेव्हा चांगला रिस्पॉन्स मिळाला होता का, चांगला सपोर्ट मिळाला होता. नंतर माझा कंटेंट चेंज झाला की बकासूरचे पैरे असो, इतर नंदींचे टॉपचे पैरे असो, हे मी सांगत राहिलो. ते पण कसे सांगत राहिलो, पॅम्पलेटच्या आधारे असो किंवा नंदींचे व्हिडिओ टाकून त्याच्यावर व्हॉईस टाकणं असो. तर मित्रांनो, 6-7 महिने झाले मी अशाच व्हिडिओ बनवतो, पॅम्पलेटच्या आधारे किंवा नंदींच्या बैलांच्या व्हिडिओच्या आधारे व्हिडिओ बनवत असतो. तर आजची व्हिडिओ डायरेक्ट मी स्वतः फेस घेऊन आलेलो आहे, स्वतः माझा चेहरा मी तुम्हाला दाखवतोय, कारण की बरेच जण पर्सनल मला मेसेज करत होते की दादा फेसचीच व्हिडिओ बनव. जर मित्रांनो माझी ही फेसची व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल ना, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी रोजच अशाच व्हिडिओ बनवत जाईल. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत. तर सर्वप्रथम बकासूर नक्की कधी पळणार आहे, तर आज एकच चर्चा आहे की 9 तारखेला बकासूर पळणार आहे. तर मी मित्रांनो 9 तारखेला तर पळणार आहेत, पण मित्रांनो मी व्हिडिओमध्ये प्रथम सांगतो की बकासूर आपला उद्याच्या मैदानात 100% पळणार आहे. पण उद्याचं मैदान कुठे, तर मित्रांनो उद्याचं मैदान होणार आहे फुरसुंगीला. फुरसुंगीला एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मित्रांनो उद्या फुरसुंगीला मैदान होणार आहे. तर मित्रांनो येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे, प्रथम क्रमांकाला शाईन बाईक, द्वितीय क्रमांकाला 51,000 असे मित्रांनो अमाऊंटच्या स्वरूपात बक्षीस आहे. तर मित्रांनो प्रथम क्रमांकाला शाईन बाईक असल्यामुळे ही मोठीच अमाऊंट झाली, त्यामुळे आपला बकासूर उद्या फुरसुंगी मैदानात 100% पळणार आहे. तर तुम्हाला साहजिकच उद्या पळणार आहे, मग सर्वांना साहजिकच प्रश्न पडतो की बकासूरचा पैरा कोणासोबत. तुम्हाला माहितीच आहे, मी व्हिडिओ एकदा टाकली सोशल मीडियावर की बरेच जण यूट्यूबर माझी व्हिडिओ कॉपी करत पैरे टाकत असतात. तुम्हाला माहीत, माझी प्रथमच व्हिडिओ असतो. तर मित्रांनो चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. सर्वांच्या मनातील प्रश्न म्हणजे हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे कॉकटेलसोबत. पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि बकासुर ही जोडी उद्याच्या फुरसुंगी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, कॉकटेलसुद्धा चांगला टॉपमध्ये पळणारा नंदी आहे. कॉकटेल आणि बकासुर ही जोडी उद्याच्या फुरसुंगी मैदानात नक्कीच धुमाकूळ घालणार आहे, कारण की कॉकटेल आणि बकासूरला चांगला स्पीड आहे. आणि बकासूरबद्दल तर बोलायलाच नको. बकासूर तुम्ही इथून बघितलं असेल, मुंबईला बिंजोडला 2 फेरे पळाला होता, नंतर लगेच दुसऱ्या दिवशीसुद्धा पळाला होता, ते पण त्या मैदानात पळून 1 नंबर केला होता. लगेच एक दिवसाच्या गॅपने कालच पळाला, तिथेसुद्धा मित्रांनो 1 नंबर केला सोनहिरा केसरी मैदानामध्ये, सॉरी 2 नंबर केला. पण असं मित्रांनो, बकासूर आपला गुलालात राहतो आणि कंटिन्यू पळतो, 1-2 दिवसाच्या गॅपने पळतो, पण बकासूर शेवटी बकासूर आहे. गावठी नंदी बोलल्यावर त्याची काही ताकद कमी होणार नाही, जेवढा पळवणार तेवढा तो बकासूर पळतच राहणार आहे. तुम्ही बघू शकताय, आपल्याला असं वाटतं की बकासूर आज पळाला मग एक दिवसाने त्याला स्पीड मिळणार आहे, पण मित्रांनो आपण मैदानात बघतो तर बकासूर काय स्पीड मिळतो डाव्या खांदी. आणि बकासूरची आता इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. बकासूरची इतिहासामध्ये नोंद झाली अशी की पहिल्यांदा बकासूर डावी खांदी तिन्ही फेरेमध्ये पळाला, डावी खांदी तिन्ही फेरेमध्ये पळाला सोनहिरा केसरीमध्ये मित्रांनो. तिथे पैरा होता फाजीलराव. हा फाजीलराव पैरासुद्धा मीच प्रथम सांगितला होता, नंतर तो जाहीर झाला होता बकासूर आणि फाजीलराव पळणार आहे. तर मित्रांनो फाजीलराव उजव्या खांदी पळाला होता आणि बकासूर डाव्या खांदी पळाला होता. तर चक्क तुम्ही अचंबित झाले असणार, इतिहासामध्ये बकासूरच्या नावाने ही नोंद असणार आहे. बकासूर प्रथम तिन्ही फेरेमध्ये डाव्या खांदी पळाला होता, कारण बकासूर तुम्हाला माहितीच आहे उजव्या खांदी पळतो. पण आता असंच म्हणावं लागेल, आपला बकासूर दोन्ही खांदी फिट, दोन्ही नाही तर चारी खांदी फिट झालेला आहे. कारण त्याला डाव्या खांदी पळवो किंवा उजव्या खांदी पळवो तो स्पीडनेच पळतो, त्यामुळे तो आता दोन्ही नाही चारी खांदी फिट झालेला आहे. आपला बकासूर तुफान फॉर्ममध्ये आहे. असं मित्रांनो हा विषय इथपर्यंत स्टॉप करतो. मित्रांनो उद्याच्या फुरसुंगी मैदानात आपला बकासूर 100% येणारच आहे आणि बकासूरचा पैरा असणार आहे कॉकटेल, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि बकासूर ही उद्याच्या फुरसुंगी मैदानात 100% जोडी पळणार आहे आणि धुमाकूळ देखील घालणार आहे. मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न विचारावा असं वाटते, मी प्रथमच एवढी मोठी व्हिडिओ बनवलेली आहे, त्याचं कारण म्हणजे मी फेसनी व्हिडिओ बनवतो आहे डायरेक्ट. सध्या मला वेळ मिळाला, मी मॅनेजर पोस्टवर असल्यामुळे मला वेळ मिळत नाही, त्यामुळे डायरेक्ट मी पॅम्पलेटच्या आधारावर आहे. मला जसं 5 मिनटं वेळ मिळाला तर मी पटकनच पॅम्पलेटच्या आधारे किंवा बैलांच्या व्हिडिओच्या आधारे पटकन व्हिडिओ बनवत असतो, कारण ह्या ऑफिसमध्ये बरेच माणसं भेटायला येत असतात, बोलत असतात, त्यामुळे मला लाईव्ह अपडेट मिळत असते, ते पटकन सांगायला वेळ मिळत नाही. पण आज जरा थोडं काम कमी आहे, वेळ मिळालेला आहे, त्यामुळे मी फेसची व्हिडिओ बनवलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही फेसची व्हिडिओ कशी वाटली, की मी अशाच फेसच्या व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहू की पॅम्पलेटच्या आधारे व्हिडिओ बनवत राहू की बैलांच्या व्हिडिओवर व्हॉईस टाकत राहू. तुम्हाला काय वाटतो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजची ही माझी फेसची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. कारण मी जे मित्रांनो आज जो हा पायरा सांगितला आहे बकासुर आणि कॉकटेल, हा 100% आणि खात्रीशीर पायरा सांगितलेला आहे. तुम्हाला माहितीच आहे माझे क्वचितच पैरे चुकत असतात, म्हणजे 100%तून 90-95% खरेच असतात आणि 5 ते 10% माझे चुकत असतात. एखाद्या वेळी माझ्या मैदानात पायरा चुकतो. तो पायरा का चुकतो त्याचा मी कारण सांगतो. कारण बकासूरचे नियोजन असतात ना, एखाद दिवशी 2-3 मैदानं असतात. एखाद दिवशी 2-3 मैदानं असल्यामुळे प्रत्येक मैदाना ठिकाणी बकासूरचा वेगवेगळं नियोजन असतं. तर बकासूर कुठल्या मैदानात पळणार हेच कन्फर्म नसतं आदल्या रात्रीपर्यंत. कारण तुम्हाला माहिती आहे रात्रीच रात्रीच पायऱ्यांचे खेळ चालले. असंच मित्रांनो ही मन सर्वांनाच लागू होते. त्यामुळे बकासूरचं नियोजन कन्फर्म सांगता येत नाही कधी कुठे पळणार. तर आजची ही व्हिडिओ आहे ते कन्फर्मच आहे, उद्या फुरसुंगी मैदानात 100% पळणार आहे. तर पायरे चुकण्याचं कारण मी असं सांगितलं की काही पायरे जे मी सांगतो ते इतर वेगळ्या मैदानाचे असतात, ते मला कळालेले असतात, ते मला मी सांगत असतो ते, पण ते त्या मैदानातले 100% पायरे असतात. पण तो दुसऱ्या मैदानात गेला मग दुसरा पायरा असतो, म्हणून तो चुकीचा माझा पायरा निघतो. पण उद्या फुरसुंगी मैदानात जाणार आहे आणि कॉकटेल आणि बकासूर हीच जोडी तुम्हाला उद्या 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो अजून सर्जा तुम्हाला 11 तारखेच्या कलेडोन मैदानात 100% पळताना दिसणार आहे 11 तारखेच्या. आणि सुंदर देखील तेव्हाच पळणार आहे. आणि मथुरचं पण मी थोडक्यात सांगतो. मथुर तुम्हाला घाटावर कधी पळताना दिसणार, तर मथुर 21 तारखेच्या पेडगाव मैदानात 100% येणार आहे. तोपर्यंत मथुर मुंबईमध्येच पळणार आहे. आता 9 तारखेच्या मुंबई हिंद केसरी मैदानात आपला मथुर 100% पळणार आहे. आणि तुम्हाला 11 तारखेचा बकासूरचा पायरा कोणासोबत आहे, 9 तारखेचा बकासूरचा पायरा कोणासोबत आहे हे मला सध्या माहिती झालेलं आहे. जेव्हा हे मैदान जवळपास येईल तेव्हा मी बकासूरच्या पायऱ्यांबद्दल नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तसेच सर्जाचा पायरा, सुंदरचा पायरा कोणासोबत आहे त्याचे पण व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. मित्रांनो ही माझी फेसशी व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून मी अशाच व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो, thank you.